नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आपल्याकडे आज सुमनबाई पाचोडे हे पेशंट रहाडगाव इथून आले होते. त्यांना एक 10 वर्षापूर्वी Paralysis झाला होता. Paralysis झाल्याच्या नंतर आपण त्यांना एक 10 दिवसाची संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे उपचार केले, त्या उपचारांती आज त्यांना किती आराम आला आणि आपली ट्रीटमेंट कशी वाटली, आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. त्यांना बिलकुल चालताही येत नव्हतं आणि आपल्याला पकडून त्यांना चालावं लागायचं. नाव सांगा ताई तुमचं.
सुमनबाई, सुमनबाई पाचोडे.
बरं, कुठून आला तुम्ही?
रहाडगाव.
बरं, काय झालं होतं आपण जेव्हा तुम्ही आलते इथं त्यावेळेस तुम्हाला कसं म्हणजे
तोंड वाकडं झालं सगळं असं, हा पेरलेच झालं तर ते चालता नव्हतं येत.
Paralysis झालं होता. तुम्हाला चालायला वगैरे येत होतं का?
नव्हतं, चालता नव्हतं येत ना.
किती जण पकडायचे तुम्हाला त्यावेळेस?
हो, दोघं जण धरून पकडायचे.
दोघं जण. आता तुम्ही पूर्ण व्यवस्थित चालू लागले.
हा, ते क्लिअर झालं मग.
तुम्ही आम्हाला थोडंसं चालून दाखवताल का?
हा, दाखवून.
आपली ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
पद्धतशीर वाटले ना ते.
चालेल चालेल.
हो.
तुम्ही आपल्या ट्रीटमेंटने खुश आहात?
हो, खुश.
चालेल, धन्यवाद.
हो.